नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी S P sir, welcome to S P sir Sahyadri academy. विद्यार्थी मित्रांनो, एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्यसेवेची पूर्वपरीक्षा पास पडणार आहे. त्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून तुम्हाला सर्वप्रथम एस पी सर सह्याद्री अकॅडमीच्या माध्यमातून मनपूर्वक शुभेच्छा. तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी गेली एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष बहुतांश विद्यार्थी राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेची तयारी करत होता. अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी राज्यसेवेची पूर्वपरीक्षा नियोजित होती. काय त्यामध्ये तांत्रिक अडचणी येत गेल्या, तुम्हाला त्या अडचणी माहितीच आहेत. सो अठ्ठावीस एप्रिलनंतर आपण परीक्षेची आतुरतेने वाट पाहत होतो आणि शेवटची ऑब्जेक्टिव्ह परीक्षा आहे हे तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्यसेवेची पूर्वपरीक्षा पार पडणार आहे. शेवटची ऑब्जेक्टिव्हची परीक्षा आहे. सर्व विद्यार्थ्यांनी जो तुम्ही व्यवस्थित प्रामाणिकपणे अभ्यास केलेला आहे त्याला फायनल टच आणि शेवटचा हल्ला प्रश्नपत्रिकेवर करण्याची ही वेळ आलेली आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, एक डिसेंबर दोन हजार चोवीसला जी पूर्वपरीक्षा पार पडते पडणार आहे त्यासाठी काय काळजी घ्यायची परीक्षेच्या दृष्टिकोनातून त्यासंबंधी आज मी तुमच्याशी बोलायला आलो. सो घ्यावयाची काळजी. सो सुरुवातीला काय करणार आहेत की एक्झाम टेम्परामेंट जे आहे एक्झाम हॉलचं ते मेंटेन ठेवणं हे आपलं सर्वात पहिली जबाबदारी आहे. कारण होतं कसं, परीक्षेला आपण ज्यावेळेस प्रश्नपत्रिका आपल्या हातामध्ये पळायच्या आधी दहा मिनिटं आपण एक्झाम हॉलमध्ये असतो. सो त्यावेळेस आपल्या डोक्यामध्ये म्हणजे बॅक ऑफ the mind वेगवेगळ्या प्रश्नांची निर्मिती होत असते की काय होईल, प्रश्नपत्रिका कशी होईल, मी पास नाही झालो तर काय होणार, घरची परिस्थिती काय असेल, समाजातली लोकं आपल्यावर काय बोलतील का, जवळच्या मित्रांचे काय प्रश्न निर्माण होतील का. सो या सर्व गोष्टींचा आपल्या मनामध्ये एक वादळच उठलेलं असतं की कसं होईल आपलं भविष्यामध्ये, कसं होईल, शेवटची ऑब्जेक्टिव्ह परीक्षा आहे ती पास नाही झालो तर काय होणार, या सगळ्या गोष्टींचा एक वादळ आपल्या मनामध्ये सुरू होत असतं आणि ते वादळ आपल्या मनावर घर करून बसतं आणि आपली परीक्षेला आलेली जी काही सोपी सोपी प्रश्नांची उत्तरं चुकत असतात. ओके, सो एक्झाम टेम्परामेंट म्हणजे काय, तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून ज्यावेळेस तुम्ही प्रश्न सोडवणार आहात डोक्यावर बर्फ ठेवायचा, अतिशय शांतपणाने त्या प्रश्नाला सामोरं जायचं आणि व्यवस्थित उत्तरापर्यंत पोहोचायचं, हेच एक्झाम टेम्परामेंट आहे असं आपण ग्राह्य धरूया. Then second, तुमच्यावर दबाव किंवा मेंटल स्ट्रेस असतो की परीक्षेच्या आदल्या दिवसापासून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या मनावर घर करत जातात की प्रश्नपत्रिका कशी येईल, पास होणार की फेल होणार. सो मेंटल स्ट्रेस आणि दबाव जो आहे तो तुमचं वर्षभराची केलेली तुम्ही परीक्षेची उजळणी असेल, जी रिव्हिजन असेल, सो त्या सगळ्या गोष्टींवरती मात करून जाते. आणि ऐन वेळेला ज्यावेळेस तुमची परीक्षा तोंडावर असते आणि तुम्ही परीक्षेला सामोरे जात असतात त्यावेळेस हा सर्व अभ्यास केलेला जो आहे त्याचं तुमच्या मनावर मानसिक ताण तयार होतो. सो मेंटल स्ट्रेस जो आहे तो शांत ठेवायचा, व्यवस्थितपणे सर्व प्रश्न सोडवायची हे आपली प्राथमिक जबाबदारी असेल. त्यानंतर तिसरी गोष्ट की आपण परीक्षेला सामोरे जात आहोत, परीक्षेला सामोरे जाताना आपण पास होणार आहोत की फेल होणार आहोत, सो माझं तुम्हाला सांगणं राहील की पास किंवा फेल परीक्षेच्या हॉलमध्ये असताना तुम्ही ह्या गोष्टींची यच किंचितही चिंता करू नका, कारण पास आणि फेल हा तुमचा मागील वर्षभरामध्ये केलेला जो अभ्यास आहे तो तुमचा निकाल देणारच आहे. तुमचा रिझल्ट याच्यावरच अवलंबून असेल. ओके, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही मागील वर्षभरामध्ये प्रामाणिकपणाने अभ्यास केला असेल तर तुम्ही शंभर टक्के पास होणार आहात. ओके, सो या बाजूने म्हणजे पास होण्याच्या दृष्टिकोनातून किंवा त्या बाजूने झुकणारा आपला निकाल असणार आहे, मी शंभर टक्के सांगतो. तुमचं प्रामाणिक प्रयत्न असतील तर यश शंभर टक्के तुमच्या हातात आहे. ओके, फेल ह्या गोष्टीची यचिंतित यचिं किंचितही चिंता करायची नाही, कारण फेल या गोष्टीची आपण विचार करायला लागलो ना तर त्याच्यातून आपल्याला मेंटल स्ट्रेस निर्माण होतो आणि मेन मेंटल स्ट्रेस निर्माण झाला की आपलं एक्झाम टेम्परामेंट खराब होतं. ही सगळी एकाला लागून असणारी एक कारण आहेत. त्यानंतर पेपर सॉल्विंगचा पॅटर्न कसा असावा सर? ज्यावेळेस प्रश्नपत्रिका तुमच्या हातामध्ये येते, सो राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेच्या दृष्टिकोनातून दोन तास आपल्याकडे असतात. सो त्या दोन तासामध्ये भरपूर वेळ तुमच्याकडे, तुम्ही तीन वेळेस तो पेपर वाचू शकता. शंभरच्या शंभर प्रश्न दोन किंवा तीन वेळा वाचू शकता. एवढा वेळ राज्यसेवेमध्ये तुमच्याकडे असतो पूर्वपरीक्षेला. सो कोणत्याही प्रकारची घाई न करता, आता आपण तुम्हाला सर्व गोष्टी माहितीच आहेत की पारंपरिक दृष्टिकोनातून राज्यसेवेची जी पूर्वपरीक्षा आहे ती सात विषयांच्या आधारावर विचारली जाते, त्यावर शंभर प्रश्न विचारले जातात. ओके, सो त्याच्यामध्ये सात विषयांमध्ये तुमचे कुठले सेक्शन स्ट्रॉंग आहेत आणि कुठले वीक पॉईंट्स आहेत हे तुमच्यापेक्षा जास्त कोणालाही माहीत नसतं. फॉर एक्झाम्पल, इंडियन पॉलिटी हा विषय जर तुमचा चांगला असेल तर सुरुवातीला दोन तीन चार मिनिटामध्ये इंडियन पॉलिटीवर कोणकोणत्या घटकांवर प्रश्न विचारले गेले आहेत हे सुरुवातीला बघा आणि जे पॉईंट्स आपले स्ट्रॉंग आहेत, तसंच इतिहास असेल, जॉग्राफी आहे, सायन्स आहे, इकॉनॉमिक्स आहे, पर्यावरणासंबंधीचे प्रश्न आहेत, चालू घडामोडीवर विचारले जाणारे प्रश्न आहेत. सो या सेक्शनमध्ये पेपर हातात पडल्यानंतर सुरुवातीच्या पाच ते दहा मिनिटामध्ये कोणत्या घट कोणते घटक आपले स्ट्रॉंग आहेत, आपले स्ट्रॉंग पॉईंट कोणते आहेत आणि वीक पॉईंट्स कोणते आहेत, तो स्ट्रॉंग पॉईंट शोधायचे आणि जे घटक आपल्याला व्यवस्थित येतात त्यावेळेस आपल्याला कळून गेलेलं असतं सुरुवातीला की आपल्याला पेपर व्यवस्थित जमतोय का. सो जे स्ट्रॉंग पॉईंट आहेत त्या घटकांवर प्रश्न विचारले ते व्यवस्थित सुरुवातीला सोडवण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे आपल्याला एक कॉन्फिडन्स वाढतो. दुसरी गोष्ट, हे सोडवताना तुमच्या मनामध्ये कॉन्फिडन्स असावा पण ओव्हर कॉन्फिडन्स नसावा, कारण विश्वास जो आहे तो तुमचं पासपर्यंत तुम्हाला घेऊन जाणार, पण तुम्ही ओव्हर कॉन्फिडन्स असाल, अतिविश्वास जर असेल तुमच्यामध्ये तर काही ना काही चुका होतात आपल्या हातून आणि या सामान्य चुका आपल्याला निकालामधून बाहेर टाकत असतात. सो पेपर सॉल्विंग करणं आणि पेपर नेमकं काय आहे, कोणत्या घटकामध्ये आणि आपले स्ट्रॉंग पॉईंट जे आहेत ते आधी बारकावे त्याच्यातलं लक्षात घेणं हे सर्वात इम्पॉर्टंट असणार आहे. आणि नंतर सक्सेस होणार की अनसक्सेस होणार हे एक्झाम म्हणजे परीक्षा हॉलच्या बाहेर या कर चर्चा चर्चेच्या गोष्टी आहेत त्या.
एक्झाम हॉलमध्ये ज्यावेळेस तुम्ही परीक्षा देणार आहात, फक्त प्रश्नांना सामोरं जाणं ही तुमची प्रारंभिक आणि प्राथमिक जबाबदारी असली पाहिजे. तुम्ही प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित द्या. प्रश्नांची उत्तरं तुम्ही व्यवस्थित दिली की तुमचं शंभर टक्के निकाल येणार आहे. ओके, आणि यामध्ये जेव्हा तुम्ही जेव्हा प्रश्न सोडवणार आहात, तुम्हाला निश्चित प्रश्नांची उत्तरं माहिती आहेत, व्यवस्थित सोबतच गोल करा. कारण होतं कसं, काही विद्यार्थी सुरुवातीला शंभर प्रश्न सोडवतात आणि नंतर पाच पाच अशा पद्धतीने गोल करत जातात. यामध्ये सर्वात मोठा फटका बसू शकतो. जर एखादा गोल चुकला तर तुमची पूर्ण पाच ते दहा प्रश्नांची सिक्वेन्स चुकू शकते. अशा वेळेस म अशा वेळेमध्ये तुम्ही एक्झाममधून बाहेर फेकले जाऊ शकता, त्या स्पर्धेतून तुम्ही बाहेर फेकले जाऊ शकता. ओके, सो फक्त परीक्षेच्या हॉलमध्ये प्रश्न सोडवणे आणि व्यवस्थित गोल करणे हे तुमचं प्रारंभिक काम असलं पाहिजे, प्रारंभिक कर्तव्य असलं पाहिजे. सक्सेस तुमच्या पाठीमागे शंभर टक्के धावतील. फक्त तुम्ही जो प्रामाणिक अभ्यास केला आहे वर्षभरामध्ये, ओके, अतिशय शांतप्रमाणे शांतपणाने डोक्यावर बर्फ ठेवून प्रश्न काय दिलेला आहे, बरोबर विचारलंय की चुकीचं विचारलंय, चूक विचारलंय की बिनचूक की अचूक विचारलंय की वरीलपैकी नाही विचारलंय. सो प्रश्न वाचताना अतिशय शांतपणाने त्या जी गोष्ट दिलेली असेल, नाही हो, याला व्यवस्थितपणे गोल करा आणि मग प्रश्नाला सामोरे जा. शंभर टक्के तुम्ही या सर्व गोष्टींची काळजी घेणार आहात अशी मला शंभर टक्के खात्री आहे. मला विश्व विश्वास आहे तुमच्यावर. तुम्ही या सगळ्या गोष्टी फॉलो कराल आणि व्यवस्थित झोप घ्या. तुमचा अभ्यास झालेला आहे. सो विद परत पुनश्च एकदा तुम्हाला एस पी सर सह्याद्री अकॅडमीकडून एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जी राज्यसेवेची पूर्वपरीक्षा पास पार पडणार आहे त्यासाठी पुनश्च खूप खूप शुभेच्छा. Thank you.